की ज्यांनी आमच्यावरती आरोप केले त्यांनी बाबासाहेब हयात असताना त्यांच्यासोबत काय केलं याचा पण इतिहास थोडासा आपल्याला आठवावा लागेल.
मतदान यादीचा घोळ जो आहे त्याचा मुद्दा उपस्थित करून संविधानात
बघा, मतदान याद्या नवीन नाही आहे. याच मतदान यादींवरती यांचे खासदार निवडून आले. ज्या वेळेला आम्ही फार मागे होतो, आमचे नंबर फार कमी आले. आमच्या कुठल्याही नेत्याने तुम्हाला अशा पद्धतीचे statement देताना तुम्ही ऐकलं नसेल. आम्ही आत्मचिंतन केलं की आम्ही कुठे कमी पडलो आणि त्यात आम्ही सुधारणा केली. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक नेता आणि प्रत्येक कार्यकर्ता हा झटून कामाला लागला. खोटं नरेटिव्ह सेट करण्यात आलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान बदलणार असं सांगून लोकांच्या डोळ्यात धुळफेक करण्यात आली होती. सहा महिन्यामध्ये लोकांच्या लक्षात आलं, देशाचे सन्माननीय, लोकप्रिय आणि यशस्वी असे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, राज्याचे आमचे लोकप्रिय आणि यशस्वी मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी वारंवार सांगितलंय की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान कोणीच बदलू शकत नाही. इनफॅक्ट मला असंही म्हणायचं आहे की ज्यांनी आमच्यावरती आरोप केले त्यांनी बाबासाहेब हयात असताना त्यांच्यासोबत काय केलं याचा पण इतिहास थोडासा आपल्याला आठवावा लागेल. बाबासाहेबांना हरवण्याचं पापसुद्धा यांनीच केलं ज्यांनी आमच्यावरती खोटे आरोप केले. पण शेवटी हे आहे की या संविधानावरती देश चालतो, या संविधानावरती नरेंद्र मोदीजी चालतात, या संविधानावरती maharashtra चालतो, आमचे देवाभाऊ चालतात आणि या संविधानावर आमचा नितांत आणि गाढ अशी श्रद्धा आहे.
हे होते आमदार चित्राताई वाघ आणि त्यांनी सांगितलं की संविधानावर देश चालतो. कॅमेरामन संतोष कडलकसह प्रसन्नजित जाधव, L S Marathi.